नमस्कार, Gavkari lay bhari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, तर श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये बघा आपल्याला सो जो आपण सोमवारचे व्रत करतो, काही सोमवारचे उपवास करतो, यामध्ये जर आपण पांढरी साडी घातली तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. त्यामुळे मी ही पांढरी साडी घेतलेली आहे आणि बघा ह्याचा सध्या ट्रेंड चालू आहे ह्या साऊथ साडीचा. तर ही साडी मी घेतलेली आहे आणि या साडीला बघा मी घरीच पिको फॉल केलेला आहे. ज्यावेळेस आपण घरी गृहिणी असतो तर आपण चार पैसे स्वतः जर कमवत नसलो किंवा जरी कमवत असलो तरी आपण जेव्हा स्वतः कुठली गोष्ट हाताने आपल्या करतो किंवा चार पैसे वाचवतो त्यावेळेस बघा आपल्याला ते किती भारी वाटतं. तरी ही जी साडी मी घेतलेली आहे या साडीला मी बाहेर पिको फॉल करायला दिलं नाही किंवा बाहेर पिको फॉल न करता करायला देता आपण घरच्या घरी कसा पिको फॉल करायचा हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि अगदी कंटिन्यू करा. अगदी छोटासा व्हिडिओ असणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की कसा मी पिको फॉल केलेला आहे. तर बघा ही अशी साडी आहे. एक मिनटं, तर ही पूर्ण साडी आहे आणि याला मी पिको फॉल घरच्या घरी कसा केला हे तुम्हाला मी दाखवते. तर सर्वात अगोदर पूर्ण साडी मी ओपन करून घेते. हे बघा, हा साडीचा पदर आहे आणि ही साडी हा फॉल आपल्याला विकत मिळतो आणि हा फॉल तुम्हाला असं बघा जी आपण साधी शिलाई मारतो ह्या पद्धतीने असं मी हात शिलाई केली बघा. बाहेरच्या बाजूने पण एवढं दिसून येत नाही आणि त्यामुळे तुम्ही खालून पण अशी शिलाई लावून घ्या आणि वरून पण तशीच शिलाई मारायची बघा, बाहेरून अजिबात दिसत नाही आणि हा सुंदर असा फॉल लागलेला आहे. तर पूर्ण साडी साडीवरती असा फॉ मी फॉल लावून घेतला आहे घरच्या घरी असा छान मी फॉल लावून घेतला आहे. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी असा फॉल मोकळ्या वेळात म्हणा किंवा बघा गृहिणी आपल्या आपल्याकडे वेळ हा असतोच आणि हा वेळ जेव्हा आपल्याकडे असतो त्यावेळेस आपण त्या वेळा मोकळ्या वेळामध्ये रिकाम्या वेळात हा फॉल घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने लावू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, हा फॉल तुम्हाला जिथे टेलरिंगचं मटेरियल मिळतं बघा त्या दुकानामध्ये सहज फॉल मिळतो आणि हा फॉल मी धनश्रीचा घेतलेला आहे. हा फॉल छान राहतो, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. तर हा कॉटनचा फॉल घेतलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचे टीप म्हणजे ही कॉटनची साडी आहे आणि या कॉटनच्या साडीला जो हा कॉटनचा फॉल लावायचा, पण हा फॉल न धुता न धुता प्रेस करता लावायचं. बघा काय वेळेस तुम्ही फॉल लावत असाल तर तुम्हाला माहीत असेल की आपण हा फॉल आणल्या आणल्या सुरुवातीला धुवून घेतो, प्रेस करून नंतर फॉल लावतो. पण कॉटनच्या साडीला कधीही फॉल धुवून लावायचा नाही प्रेस करून, कारण की साडीसुद्धा आपली न धुतलेली असते आणि फॉलही न धुतलेला असतो. यावेळेस आपण जेव्हा कपडा धुतो त्यावेळेस कॉटनचा कपडा आकसतो, मग हा फॉलही आकसतो आणि ही साडीसुद्धा आकसते. त्यामुळे ह्या दो दोन्हीचं जे काही हे आहे ते व्यवस्थित सेट होतं. नाहीतर मग काय होतं, तुम्ही अगोदर जर फॉल धुवून घेतला आणि हा फॉल धुवून जर परत लावला तर मग साडी आकसते आणि फॉल परत अजून आकसतो. त्यामुळे मग साडी अशी वरती इथं जे काय म्हणतात आपण इथे बघा असा फुगा आल्यागत होतो, पण कॉ फॉल व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे फॉल लावताना एक काळजी घ्यायची ती म्हणजे कॉटनची साडी असेल कॉ तर कॉटनचा फॉल आणि कॉटनची साडी असेल तर कधीही धुवून घ्यायचा नाही, डायरेक्ट फॉल लावायचा आहे. धुतल्यावरती अगदी दोन्ही व्यवस्थित असं बसलेलं असतं. तर अशा प्रकारे मी साडीला फॉल लावून घेतलेला आहे. तर कुठलीही कॉटनची साडी असेल तर तुम्ही अशा प्रकारे फॉल लावून घ्या आणि या पद्धतीने जर तुम्ही फॉल लावत असाल तर नक्कीच तुमचा फॉल छान प्रकारे ब बसेल आणि व्यवस्थित तुमचा फॉल होईल आणि टिकेलही बराच काळ, त्याचा मध्ये आधी धागा निघत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही साडीला फॉल लावू शकता. तर बघा फॉल लावण्यासाठी बाहेर सत्तर ऐंशी रुपये घेतात. जर तुम्ही घरी बसून तेवढे जर पैसे वाचवू शकत असाल तर आपल्या गृह आपल्यासारख्या गृहिणींना अजून काय मोठी गोष्ट हवी आहे. तर यात तुम्ही घर बसल्या एक म्हणतात ना बिझनेस म्हणा किंवा हे कामसुद्धा करू शकता. चार पैसे कमवायचे असतील तर तुम्ही हे कामसुद्धा नक्कीच करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काही तुमच्या अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. तर बघा या पद्धतीनं अशी मी साडीची घडी घातलेली आणि आपला हा फॉल अगदी व्यवस्थित लागलेला आहे. बघा किती छान फॉल लागलेला आहे. बाहेरून कुठल्याही प्रकारची गुढी पडलेली नाही बघा फॉलला, अगदी मस्त असा आपला हा फॉल लागलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं फॉल नक्की लावून घ्या आणि याविषयी तुमचे काही अधिक प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर ही माझी ट्रिक कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि असे एक्स्ट्राचे वगैरे धागे असतात हे आपल्याला नंतर लास्टला कट करून घ्यायचं. आणि ही मी जे फॉल लावला आहे हा फॉल तुम्हाला आवडला का तेही सांगा आणि माझी साडी कशी वाटते हेही सांगा. तर सध्या ह्या साडीचा ट्रेंड चालू आहे ते तुम्हालासुद्धा माहीत आहे. तर तुमच्याकडे सुद्धा अशी काॅटन साडी असेल तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने फॉल लावू शकता. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओसोबत.